आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कि उसने ऐसा किया, अपना पावर दिखाया, ये दिखाया. अरे थोड़ा अक्कल लगाओ रे. खाना खाते ना तो नहीं खाते ना तुम लोग, थोड़ा दिमाग लगाओ. बस किसी के बहकावे में मत आओ. और ये ना नेता लोग चाहते कि तुम लोग साले आपस में लड़ो और मरो. जब जब इलेक्शन आता है तब तुम्हारे को वड़ा पाव और बिरयानी देते, बस तुम्हारी औकात वही है, बाकी कुछ नहीं है. थोड़ा सा दिमाग लगाओ ना, किस कौन अपने लिए कर रहा है क्या. इतना साल से वो थी जब वहां पे, तो कौन सा नेता गया था उसको दवाई करने के लिए, उसको खाना है कि नहीं देखने के लिए? कोई गया था क्या? कोई नहीं गया था. आज उठ के आ गए सब आंदोलन कर रहे. आप खुद देखेंगे थोड़े दिन के बाद कि जहां पे अभी वो है ना, हाँ, वो सुरक्षित है और अच्छी है.
ची कोल्हापूरची Mahadevi हत्ती नांदणीतील, तिला पेटा नावाच्या कायद्याखाली अंतर्गत करून काही कारणं देऊन अंबानींच्या वनतारा त्या म्हणजे व्यावसायिक वनतारामध्ये नेलं गेलं. परंतु कोल्हापूरची भावना आहे की अशा हत्तीचा आम्ही खऱ्या अर्थानं सगळ्यांची आमची भावना असलेली हत्ती तिला घेऊन जाण्यासाठी आम्ही सगळी कोल्हापूरकर लढत असतो. परंतु हा स्वतःला hindustani bhau म्हणून समजणारा हा ह्यो जो विकास पाठक आहे ह्यानं अपशब्द कोल्हापूरकरांच्या विरोधात ज्यावेळी वापरला तेव्हा कोल्हापूरची जनता खऱ्या अर्थानं पेटलेली आहे. आम्ही कोल्हापूरचा गूळ जसा देतो तसं जर आमचे अपशब्द वापरला तर आमचा महारवाडा आहे, मांगवाडा आहे, इथल्याशिवाय एवढ्याच तेवढ्याच ताकदीचे आहेत, ते तुला सहन होणार नाही. तुझं खऱ्या अर्थानं इंस्टाग्राम आणि फेसबुक बघ, तू का बंद करून ठेवलाय तुला कळल. कोल्हापूरकरांचं पायतान हे तुला खऱ्या अर्थानं आता जिथं दिसशील तिथं कोल्हापूरकर हे पायतान घेऊन हातात घेणार आणि तुला ठोकणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.